जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या प्रेरणेने स्वस्वरूप संप्रदाय यांच्यातर्फे दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येते. त्याचप्रमाणे यावर्षी देखील जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संप्रदाय माणगाव समिती सदस्यांकडून उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात सुमारे 55 रक्तबॅगा संकलित करण्यात आल्या. याचबरोबर संस्थांकडून अनेक सामाजिक उपक्रम घेण्यात येत आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने अपघातग्रस्त नागरिकांसाठी मोफत रुग्णवाहिका सेवा तसेच अवयवदान या संकल्पना पुढे आणून याबाबतीत समाजामध्ये जनजागृती करण्याचं काम माणगाव तालुक्यातील जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान माणगाव तालुका श्री सदस्य समितीकडून अग्रक्रमाने सध्या चालू आहे.
अनंतयुगऋषी जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज त्यांच्या ज्ञानेशधाम पीठांतर्गत हा रक्तदान जो शिबिर आयोजित केला आहे, हा महाराष्ट्र सोडून इतर 4 राज्यातही असे टोटल ह्या वर्षभरामध्ये 854 रक्तदानाचे शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र, छत्तीसगड, मध्य प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक अशा 5 राज्यामध्ये 854 रक्तदात्यांचं रक्तदानाचे शिबिराचे आयोजन केलेले आहे. जवळजवळ आमचा संकल्प आहे की 50,000 बॉटल्स हे आपण रक्तदान करण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. नरेंद्र महाराजांच्या संकल्पपूर्तीसाठी आम्ही सर्वजण अगदी पूर्ण अगदी महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीचे रक्तदान शिबिरे होत आहेत. आतापर्यंत जवळजवळ 30,000 बॉटलचं रक्तसंकलन आतापर्यंत झालेलं आहे. आजच्या डेटपर्यंत, आजचा जो update येईल त्याच्यानंतर अजूनही वाढेल, परंतु आतापर्यंत 30,000 पर्यंत रक्तदान संकलन झालेलं आहे. आणि याचा मूळ उद्देश असा आहे की हा एक सामाजिक उपक्रम आहे. या सामाजिक अंतर्गत या रक्ताची गरज ही कोणालाही लागते. याच्यामध्ये जातीभेद न मानता स्वामींचा एक उद्देश आहे आमचा की तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा. या शिकवणीप्रमाणे आम्ही हा जो उपक्रम आहे त्या शिकवणीच्या अंतर्गत नक्कीच त्याचा फायदा लोकांनाही होतो. याच्यामध्ये कुठलीही जातपात न येता हा एक माणुसकी बोललात तरी चालेल किंवा हा एक सामाजिक उपक्रम आहे, तो सर्वांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीचा त्याचा उपयोग सर्वांना होतो.